नमस्कार, मी चंद्रकांत ठाकरे. मित्रांनो, आपण पाहत आहात माझं YouTube channel Chandrakant Thakare Official. आज अ, नाशिकमध्ये कॅनडो कॉर्नर, कॅनडो कॉर्नरच्या शेजारी ही शिरपूर बँक आहे आणि शिरपूर बँकला एकदम लागूनच एक आपले चर्मकार बांधव माधवजी मुदाळे हे राहत आहेत. तसं पाहिलं तर चर्मकार समाजाचा व्यवसाय हा चप्पल बूट बनवणं आणि ते चप्पल बूट खराब झाल्यानंतर ते रिपेरिंग करून देणं हा प्रामुख्याने चर्मकार समाजाचा व्यवसाय आहे. कातडी काढणं, कातडी सोलून त्याला तयार करणं हा देखील त्याचाच व्यवसाय होता, पण हा थोडासा व्यवसाय हा थोडा जुना झाला आणि आज आपण पाहत आहोत की बऱ्याचशा मार्केटमध्ये कंपन्या उतरलेल्या आहेत. मग त्या कंपन्या या कच्च्या चामड्याला पक्क करते आणि पक्क करून मार्केटमध्ये आणतं. मग ते चामडे वेगवेगळ्या कलरचे असतात, ते वेगवेगळ्या कलरने मग वेगवेगळ्या प्रकारचे शूज असो, चप्पल असो, बॅग असो, पर्स असो व वॉलेट असो, मोबाईलचे कव्हर असो, हे चामड्याच्या वस्तू वस्तू आहेत, ह्या चामड्यापासून तयार होतात. तर आपण एक आज अफलातून असे कारागीर आहेत, आपण त्यांच्याकडे आलेलो आहोत. मोची असो, त्याचबरोबर ॲदिदास असो, त्याचबरोबर अं, ज्या मेट्रो वगैरे ह्या ज्या कंपन्या आहेत, या मेट्रो, मोची या ज्या कंपन्या आहेत, या कंपन्या नायकी वगैरे या अतिशय स्टँडर्ड असे बूट बनवतात, शूज बनवतात, त्याचबरोबर चप्पल बनवतात. आणि ती चप्पल फाटले अथवा त्याच्यात काहीतरी ते अ, काही बिघाड झाला अथवा त्यात अ, बऱ्यापैकी ते शूज बनवणं, यांच्याकडे तर अशी कला आहे की एखादा शूज असेल आणि तो कुत्र्याने जर खाल्लेला असेल, अतिशय विचित्र प्रकारे कुत्र्याने खाल्लेला असेल आणि तो शूज आपल्याला आवडतो, त्या शूजची किंमत दहा पंधरा हजार रुपये असते. ते पैशालाही महत्व नसतं, परंतु तो आवडतो हे महत्वाचं असतं. मग त्या आवडीमुळं ग्राहक काय करतो की हा कुठं तयार करून भेटेल, तर हे तेच दुकान आहे. हे माधव मुदाळे साहेब आहेत आणि त्यांच्याकडं चामड्याचे वेगवेगळ्या प्रकारचे चामडे असतात. खूप असं कलेक्शन असतं, प्रत्येक रंगाचे, त्याचबरोबर डिझाईनचे आणि त्या शूजला मॅच होईल असे चामडे असतात. तर आपण जाणून घेऊया अं, माधव मुदाळे साहेबांकडनं की हे काम तुम्ही किती वर्षापासून करतात.
हे काम किती वर्षापासून करतात आणि आता हे कस्टमर आलेले आहेत, साहेब आलेले आहेत, अं, हे बूट त्यांनी वॉश करून दिलेलं आहे आणि पॅकिंग ही अतिशय लाजवाब अशी करून दिलेली आहे. म्हणजे वॉश केल्यानंतर ग्राहकांनाही समाधान झालं पाहिजे त्या गोष्टीचं. आणि साहेबांची आपण थोडी मुलाखत घेऊया. साहेब, तुम्हाला काय वाटतं, हा शूज तुम्ही वॉशिंगसाठी दिला होता आणि आज अं, तुम्हाला तो मिळतोय, तर अं, कसं काम झालेलं आहे?
काम परफेक्ट आहे. आम्ही कायम यांच्याकडेच देतो. रेग्युलर लेदरचे शूज असो किंवा स्पोर्ट शूज असो, रेग्युलर यांच्याकडे देतो.
रेग्युलर कस्टमर आहेत साहेब. आणि हे कोणती कोणती Da Vinci company आहे.
Da Vinci company.
अं, अतिशय महागडे शूज असतात हे, जवळपास पंधरा ते वीस हजार किमतीचे शूज आहेत. आणि असं काम माधव मुदाळे साहेबांकडे येतं. त्यांची कारागिरी जर पाहाल आपण तर अतिशय लाजवाब आहे आणि ग्राहक इथून नाराज होऊन जात नाही. महत्वाचं, ग्राहक इथून नाराज होऊन जात नाही, ही त्यांची खुबी आहे. लांबून लांबून कस्टमर येतं आणि सर्व स्टँडर्ड कस्टमर या ठिकाणी येत राहतं. तर या ठिकाणी मुदाळे साहेब, अं, तुम्ही कशा प्रकारचे कामं करतात आणि कोणते कोणते कंपन्यांचे कामं करतात?
माझ्याकडे स्पोर्ट्स शूज मध्ये Nike, Adidas, Reebok, Puma, S S अशा कंपनीचे भरपूर कामं, वॉशिंग आणि काही कुत्रं खाल्लं, मधलं कापड फाटलं, वरचं फाटलं, अंगठ्यापाशी फाटलं, रंगळीपाशी फाटलं, त्याला पूर्ण आपल्याला केचअप करता येतो. चांगल्यापैकी नवीन दिसतो, घालण्यासारखं करून देतो आपण. आणि त्याच्यानंतर लेझरचे शूज मेट्रोचे करतो, कुर्तीचे करतो, अलिदासचे करतो. लेझर शूज मध्ये वुडलँड मध्ये एक नंबर मध्ये सँडल असू द्या, ट्रॅक्टर सोल असू द्या, वुडलँडचे कोणीही प्रकारचे असू द्या, सर्व त्याला काही आपल्याला केचअप करता येतो. फाटलं तुटलं मधलं सोल किंवा त्याचे वॉशिंग आणि कलर परफेक्ट.
आपण अं, सोलही बदलून देतात.
सोल वगैरे सगळे अगर ब्रँडेड शूज असले तर मेट्रो, मोची आणि चांगल्या कंपनीचे असेल तर सोल बदलायला हरकत नाही. की तुमचा चार पाच हजाराचा शूज परत तयार होऊ शकतो, फक्त आठशे रुपये खर्च येतो त्याला.
हे छोटस दुकान आहे, गेल्या पंधरा वर्षापासून दुकान या ठिकाणी आहे, अठरा वर्षापासून दुकान या ठिकाणी आहे. आणि सांगण्याचं तात्पर्य एकच आहे की हे चर्व अं, गठाई कामाचं दुकान आहे. म्हणजे जे शूज असतात त्यांना बनवून देणं, फाटलेले असतात, रिपेअरिंगचं काम या ठिकाणी होतं आणि अतिशय चांगल्या प्रकारे काम होतं या ठिकाणी. तर साहेबांचं घर मखमलाबाद शांतीनगर या ठिकाणी आहे. जवळपास चाळीस लाखाचं घर त्यांनी या कामावर घेतलेलं आहे. किती? चाळीस लाखाचं घर या कामावर घेतलेलं आहे. कोण म्हणतं की गठा गठाई कामावर प्रगती होत नाही, हे साफ चुकीचं आहे. तुमच्याकडे जर चांगलं नियोजन असेल आणि निर्व्यसन निर्व्यसनी असाल तर नक्कीच चाळीस लाखाचं घरही होतं. मुलाला देखील त्यांनी इंजिनिअरिंग शिक्षण देऊन इंजिनियर बनवलेलं आहे. मुलगा पुणे या ठिकाणी इंजिनियर ह्या पदावर चांगल्या कंपनीत आहे. सूनबाई देखील अ, त्यांच्याबरोबरच आहे, मुलाबरोबरच आहे आणि एकच कंपनीत दोघं आहेत. तर सांगण्याचं तात्पर्य इतकंच आहे की कुठलंही काम छोटं नसतं, फक्त ते आपल्या अंगी ती कला असली पाहिजे. आणि आपण काय संदेश द्याल युवकांना साहेब? आपण नोकरी ज्यांना नाहीये आणि जे खूप शिकलेले आहेत परंतु नोकरी नाहीये, तर तुमच्याकडे येऊन ही कला शिकू शकता का ते?
जरूर जरूर शिकू शकतात. त्यांनी मनावर घ्यायचं, मी काय करतो, कसं करतो, पुण्या पद्धतीने करून त्यांना शिक्षण सुद्धा देईल मी. पण ज्याला गरजू आहे त्यांनी बरोबर शिकावं. तुम्ही दहावी बारावी अगर शाळा सोडली असेल, या क्षेत्रात उतरायला काही हरकत नाहीये. तुम्ही उतरा, तुम्हाला कला दाखवून देईन. त्याच्यामध्ये नाही नाही म्हणलं तर तुम्ही पन्नास ते साठ हजार रुपये कमवू शकता.
आता हा शूज आहे, हा वुडलँडचा शूज आहे. याला वॉश करून त्याचबरोबर स्प्रे मारून हा नवा कोरा म्हणजे शोरूम मध्ये जसा लावलेला असतो तसाच दिसेल, हा आपण पाहू शकता. तर अशा पद्धतीची कला आहे. ही कला प्रत्येकाने अंग अंगीकारली पाहिजे. खास करून जे बेरोजगार आहेत, जे समाजातील तरुण आहेत, त्या तरुणांना एक संदेश आहे त्यांच्याकडनं की माझ्याकडे येऊन बसावं, मी माझी जी कला आहे ती कला त्यांनी शिकून घ्यावी. तर मी अपेक्षा करतो की जे तरुण आहेत, जे बेरोजगार आहेत, त्यांना कुठल्याही प्रकारचं काम नाहीये, त्यांनी नक्कीच माधवजी मुदाळे यांच्याकडं येऊन दररोज बसून दोन चार सहा महिने इथून हे काम शिकावं. कारण हे काही लाईफ टाईम असणार नाहीयेत. त्यांच्यानंतर त्यांची पिढी तर एज्युकेटेड आहे आणि ते चांगल्या नोकरीवर आहे, चांगल्या पगारावर आहे, म्हणून ती पिढी काही काम करणार नाही. म्हणून संधी आहे युवकांना यांच्या दुकानावर येऊन शिकण्याची. तर अपेक्षा इतकीच व्यक्त करतो आणि त्यांच्याकडनं देखील एक आग्रह आहे की युवकांनी यावं, बसावं, पाहावं मी कसं काम करतो, अशा पद्धतीचं त्यांचं म्हणणं आहे. तर नक्कीच आपण भेट द्या आणि कोणाचे काही महागडे शूज असतील, त्यांचा प्रॉब्लेम असेल तर नक्कीच आपण या ठिकाणी घेऊन या. ते अतिशय कंजेस्टेड काम करून देतात. धन्यवाद. मी Chandrakant Thakare.